ज्यांनी सत्कार घेतले त्यांनी सगळे पाठीमागे या. लक्ष्मण जाळगावकर यांच्या पाठीमागे उभे राहा.
भैरी भवानी भैरी भवानीला अशी मी विनंती करतो आणि संपूर्ण वायंगणकर भारतीला लक्ष्मण जाळगावकरांचा मानाचा मुजरा आणि आणि वेळोवेळी खरोखर मी अजूनपर्यंत हा माझा एकोणीसवा ट्रम आहे गोंधळाचा, एकोणीसवा ट्रम आहे, तसं मी लिखित ठेवतो. आणि ह्या राजेंद्र वायंगणकराला अभय देवा, त्यांनी चांगल्या तऱ्हेने कार्यक्रम राबवावे, महिलांचे पुरुषांचे एकोपा आणि वायंगणकर भावकीचा जास्तीत जास्त करून एकोपा करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि मानाचा मुजरा करतो.
मी अध्यक्ष आणि एक वायंगणकर म्हणून मी एक दोन शब्द बोलू इच्छितो. लक्ष्मण भाऊ याला आम्ही लहानपणापासून पाहत आलो. फार गरिबीमध्ये हे दिवस काढले त्यांनी. फार गरिबी होती, खूप गरिबी होती, म्हणजे जेवणाचा पत्ता नव्हता. अशा परिस्थितीत ते इथून मुंबईला गेले सगळे भाऊ आणि त्यांनी इतिहास केला, खूप इतिहास केला की त्यांनी एवढं प्रोग्रेस केलं, एवढी चांगल्या मुलांना शिकवलं, स्वतः शिक्षण कमी असताना पण अशा प्रकारे जॉब केलं की मोठमोठ्या कंपन्यांनी त्यांना उचलून धरलं. आणि आज या बहात्तरव्या वयामध्ये, किती वय, बहात्तरव्या वयामध्ये पण सणसणीत आहे. इथून मुंबई आणि मुंबई गावाला, आपलं गावच नाही तर उंबरला गावामध्ये पण तो प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून त्या तिने वावरतो. पंचवीस वर्ष अध्यक्ष आहे उंबरला गावाचा आणि शून्यातून जग निर्माण केलं, शून्यातून. असा हा लक्ष्मण जाळगावकर याचं खरंच आम्ही वायंगणकर परिवारातर्फे जे आम्हाला त्यांनी शाल श्रीफळ दिलं, पण खरंच आम्ही त्यांचं हृदयापासून हार्दिक स्वागत करतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या आणि आई भवानी समोर मी एक विनंती करतो, आई याला शंभर न एकशे एक वर्ष जगव आणि वायंगणकराबरोबर ठेव आणि आम्हाला पण ठेव.
लक्ष्मण जाळगावकर यांना आम्ही फुल फुलाची पाकळी म्हणून श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करीत सन्मान करीत आहोत. तर जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचा सन्मान स्वीकारूया. सगळे उभे राहा, व्यवस्थित फोटो घ्या.
बाहेर बंदी आहे, पैसा गेले
अरे माझा भाऊ चिडला ना.
हाय हाय हाय, पूर्ण व्हिडिओ आहे. सगळे वायंगणकर.
लक्ष्मण जालगावकरांचा.
खेळ बोला.
बहुत अच्छा निकाला पूरा कंप्लीट स्टार्ट टू एंड.
युट्यूब आहे, युट्यूब चॅनल आहे.
बहुत अच्छा.
मराठीत बोला तुम्ही, आम्ही घरी कोकणी
अरे नाही, माहिती आहे मला, ते ते सांगितलं, पण त्यांनी एवढं चालू झाल्यापासून करतायत ना व्हिडिओ.
नाही तिला त्यासाठीच बसवलं इथे आम्ही तिथे बसलेली आहे.
Thank you.
ते बोलतो
अच्छा अच्छा.
सवाल करा.
एक मिनिट.
इथे साईडला घेतो मी, साईडला आहे बघा, इथे साईडला घेतो जरा, टाकी जरा खाली घ्या ना.
राजू दादा, हो राजू दादा, ही कशी जाऊन घे ना.
हो,
हे गंगा,
इकडे पाठवा ना.
पाणी नाही. काय बोलताय?
हो संजय भाऊ, काय बोलता काका?
तिकडे जाऊ दे पाणी, बाहेर जाऊ दे.
भाऊजी, कपडा घ्या ना, कपडा कपडा घ्या टेबल पुसायला.
सलाम. अल्हम्दुलिल्लाह बेस. हम्म.
जेवतानाच घे. अरे रिकामी आहे सगळं.
<laughs>
राईस पण द्या.
तुम्हाला भात भात घ्या ना. हजेरी लावू, हजेरी लावू. ए भाऊ, पुरी घेऊन ये.
तिला कुठेतरी बघितलेलं आहे.
मुंबईला.
बघून जरा कोण आहे आणि उज्ज्वल आहे.
Yes sir,
छान डान्स केलाय.
अरे से इसीलिए तो आया हूँ.
उदय उदय.
I am the police inspector from Mumbai Crime Branch.
ए ए गौरव म्हणजे
ठीक आहे, याच्यात भाजी थोडी टाका जरा.
मग तू बसून घे ना, मग थोडा वेळ बस.
ए
पाण्याचं काय? पाणी वाटतंय.
हा, तुम्ही व्हेज वाले.
हे नासिरवाला नासिरला काय?
सर्वांनी इकडे बघा जरा.
ग्रेव्हीचे पैसे एक्स्ट्रा लागतात आम्हाला. नाही, तरी पण लागणार आम्हाला बाबा, पैसे लागणार आम्हाला.
ए, बस तू.
दादा भावा काका त्याला त्याला समजावून.
ते व्हेज वाले आहेत.
हा, व्हेज व्हेज
तिथेच आहे का? आत गेले.
मी पुरी घेतो.
ए सुमित, सुमित, सुमित.
मुद्दाम भाई आलंय.
आम्हाला यायलाच पडणार ना.
मी सरको का इकडे थोडा थोडा? हा सर, नाही नाही नाही.
हा, खरं आहे ना?
हा, मी काढतो काढतो. एक मिनिट, पुसायला येतं. बड्डे.
अरे पत्रावळ्या वाढणारे जरा चेक करा, डबल डबल गेले.
सिंगल सिंगल मी देतोय, सिंगल सिंगल देतोय. ते कुठेतरी असणार.
सलाड सलाड.
अरू या एक काढू.
चला.
चप्पलच्या बाहेर जाणं खूप कठीण आहे.
जरा हे करा, इथे या, व्हिडिओ करा. हा हा हा, यांचं हे करा. हे माझे अध्यक्ष आहेत आमचे. हा, सर्व जरा हे करा.
हा, एक मिनिट हा.
हा, आहे आमचे काका या, त्यांचंही करा.
आमच्या खास ओळखीचे आहे.
हा हा
ओळखलं ना?
हा? आहे ना, आमची वहिनी आहे, बस झाली का?
जालगाववाले, जालगाववाले ना?
तो त्याच्या कामात आहे का?
ऐका, तुम्ही आमच्या गोंधळाला युट्यूबचा चॅनल चालू केल्याबद्दल आमच्या वायगणकरातर्फे तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हा.
असंच प्रत्येक कार्यक्रमाला ये. आम्ही त्या दिवशी उरुसला होतो, उरुसच्या कार्यक्रमाला होतो, साडेतीन वाजेपर्यंत होतो मी त्या दिवशी.
हो हो, बरोबर. सोबत होता तुम्ही, मी विसरलो तुम्हाला.
हा नाही बरोबर.
आहे तुम्ही व्हिडिओ मध्ये आहे.
दादासाहेब, तुम्ही दोन शब्द बोला. विष्णूला बोला, संघविषय चिटणीस म्हणून बोला दोन शब्द. हे चिटणीस आहे ना, रोजा समाज पंचायतीचे चिटणीस आहे.
बोला.
दादासाहेब बोला बोला बोला.
राईट देऊ.
हा, द्या ना, थोडं थोडक्यात बोला, थोडक्यात बोला.
दोन शब्द बोलायचे.
बोला. हा, इंग्लिश बोले.
नमस्कार, माझं नाव सूर्यकांत शंकर दाभोळकर, रोहिदास समाज पंचायत संघ मुंबई चिटणीस या नात्याने मी आज वायंगणकरांच्या गोंधळाला आलेलो आहे. तरी पण आजचा गोंधळ सुंदर, अप्रतिम आणि सर्व चोहोबाजूनी आमच्या समाजामध्ये उठाव असा वायंगणकर कुटुंब आहे. गेले कित्येक वर्ष मी पाहतोय यांच्या गोंधळामध्ये काही एवढं म्हणजे जेवणावळ इथे काही कुठे गोंधळ वगैरे काही नसते आणि पहाटेपर्यंत गोंधळ चालते. याचा मला हा गोंधळात गोंधळ नसतो हे मला वैशिष्ट्य सांगायचं आहे.
गोंधळात गोंधळ नसतो.
तर या गोंधळाला आमच्या कुटुंबातर्फे, दाभोळकर कुटुंबियाच्या वतीने लाख लाख हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हमारा आना चाहिए, चैनल में आना चाहिए.
काहीतरी बोला.
हा, नासिर भाऊला खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या युट्यूबला पण शुभेच्छा.
गोंधळ कसा झाला आपला?
गोंधळ खूप छान झाला.
हा,
नासिर भाऊने चांगलं कव्हरेज केलं.
Kokan Kokan ki duniya में आपका स्वागत है.
Okay, thank you very much.
हा, you are most welcome. आपण बकरा खाल्ला ना, ते अकरा नाही वाजतील.
माझा हात लावून ना रडशील तर मग ब्लॉग मध्ये ना रडलेलीस तू अशी.
जेवलीस जेवलीस?
ते ब्लॉग टाकतात, रडलेली दिसणार मग तू ब्लॉग मध्ये.
जेवण झालं काय?
एवढ्या लवकर जेवली पण पटपट जेवली, इच्छा माहिती. पाठवेल पाठवेल, नक्की पाठवेल.
उपवास सोडलाय का? मग उपवास सोडायला पहिला बोलले, आमच्या पण गेले आणि परत आले.
तू जाऊया का त्याला?
विचार त्यांना पहिला पाठवायचं ना.
घेतलंय ना?
बाबांना पाठवून जाऊ का? आहे कोण ते?
दाखवायचे फॅमिली.
हो नागेश भाऊ, पळताय कुठे हो तुम्ही?
दिलीप भाई, कसे आहेत तुम्ही?
एकदम मस्त.
मस्त ना? आता हे गोंधळ जे सण झालं आपला, त्याविषयी जरा आमच्या व्ह्युअर्सला काही माहिती द्या आणि तुमच्या भावकीबारेत पण सांगा काहीतरी.
सांगायचं म्हणजे आमचा वायंगणकर उत्कर्ष मंडळ आणि वायंगणकर परिवार आणि वायंगणकर आदर्श परिवार असे तीन मंडळ आहेत. आमचा पूर्ण भाव वायंगणकरवाडी ही तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी आणि कोळथरे पंचनदी येथे वसलेली वायंगणकरवाडी आहे. या वायंगणकरवाडीमध्ये गोंधळ म्हणजे असा सण आहे की पूर्ण सांस्कृतिक आणि पारंपरिक हा सण आहे. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये हा गुंजला जातो आणि साजरा केला जातो आणि खंडेराया आणि देवदेवता यांना आळवणी करून बोलवलं जातं, ड्युटी पाजवली जाते आणि लग्न आणि मोठे मोठे सांस्कृतिक सण होतात. त्या सणानिमित्त हा द सण साजरा केला जातो गोंधळ म्हणून. शिवाय वायंगणकरवाडीमध्ये आम्ही हा पूर्ण भावकीचा जो गोंधळ आहे तो उत्सव साजरा करण्यासाठी असा क्षण येतो की पूर्ण भावकी आमची एकत्र जमा होते एकोपट्या एकोपट्याने आणि एकमताने सर्व हा सण साजरा केला जातो. घरोघरी प्रत्येकजण चांगले कपडे वगैरे घालून सजून नटून थटून हा गोंधळ साजरा करण्यासाठी आतुर असतो आणि पुर मुंबईवरून सर्व आमच्या गावामध्ये वायंगणकरवाडीमध्ये येऊन हा सण आनंदाने साजरा करतात. शिवाय वायंगणकर परिवार आणि वायंगणकर आदर्श मंडळ हा जो आमचा परिवार आहे, या परिवारामुळे आज पुऱ्या आम्ही प सर्व जेवढे गावं आहेत आमची त्या गावामध्ये आम्ही हा आमंत्रित करतो लोकांना आणि पूर्ण गावातली लोकं आमच्या ह्या गोंधळाच्या सणाला येतात आणि वेगवेगळ्या धर्माची लोकं, मुसलमान म्हणा किंवा भंडारी म्हणा किंवा असे बरेच आमचे कोळीवाडा म्हणा की कुलवाडी असे ब बौद्ध समाज, हे सर्व ब्राह्मण समाज हे सर्व आमच्या गोंधळाला येतात आणि एक लास्टच्या टायमाला एक असा जेवणाचा कार्यक्रम आखला जातो आणि सगळे भोजन वगैरे करून जातात. तर हा गोंधळ असा सण आहे की थोडक्यात मी सांगतो की कथा आपल्याला एवढ्या काय लक्षात येत नाही, परंतु गोंधळ हा पूर्वजांनी जो आखलेला पारंपरिक आणि सांस्कृतिक हा सण आहे. त्याच्यामध्ये लग्न झालेली लोकं आणि ब लग्न झालेली म्हणा किंवा विवाह आपले मोठे मोठे कार्यक्रम होतात. तर ह्या कार्यक्रमामध्ये आपला खंडेरा आपला जो खंडेरा राय आहे त्याला आणि प्रत्येक देवदेवतांना आळवणी करून जो नाद गुंजून त्यांना बोलवलं जातं. आपली कुलस्वामिनी आहे, ग्रामदे देवता आहे, ग्रामदेवी आहे, आराध्य देवता आहे, यांना विनवणी करून जागरण करून आपल्या मंडपामध्ये बोलवलं जातं, आवर्जून बोलवलं जातं आणि आमचा गोंधळ गोंधळ हा साजरा अशा प्रकारे होतो की सर्व घरा आम्ही गावात जाऊन त्या आपला जोगवा मागतो आणि आमच्या वायंगणकरवाडीमध्ये येऊन जोगवा जोगवा मागितला जातो आणि मग तो जा जोगवा देवासमोर ठेवून त्याचा मानधन देवाला आमंत्रित केला जातो. शिवाय वायंगणकरवाडीमध्ये हा सण जेव्हा साजरा होतो तेव्हा गावागावातील सर्व लोक आवर्जून येतात आणि चांगल्या थाटामाटाने हा गोंधळ साजरा होतो. बा ज्या वेळेला देव प्रत्येक घरातून प्रत्येक घरातून देव हे मंडपात नेले जातात, जेथे रांगोळी वगैरे क करून देवाला बसवण्या हे करण्याचा बसवण्यासाठी चांगलं सजावट केली जाते, रांगोळी काढली जाते. आणि आमचे सहा देव आहेत वायंगणकरवाडीमध्ये, सहा देव आहेत. ते सहा देव पूर्ण आमच्या वटारामध्ये जुना प्रकार आहे वटार. हा वटार शब्द कोणाला लक्षात येत नाही. वटार म्हणजे जिथं आमची हे असते, जागा चांगली, मंडपाला जागा चांगली असते आणि सर्व गोंधळाला पुरेपूर जमीन अशी मिळेल अशा ठिकाणी आमचा हा वटार आहे वांगणकरवाडीचा. तर तो त्या वटारामध्ये हा गोंधळ साजरा होतो. प्रत्येक घराघरातून देव आणले जातात, तिथे ब बसवले जातात आणि मग नंतर ड्युटी पाजवली जाते. जे काकडे असतात ते पेटवले जातात आणि प्रत्येकाच्या हातामध्ये दिले जातात. आणि जे जेमतेम आमचे वांगणकर भावकीतील जेमतेम तीनशे लोक हजर असतात, त्यांच्या हातामध्ये काकडे दिले जातात आणि मग अलाउन्स केला जातो की आता ड्युटी उदव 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 केला जातो. तर अशा प्रकारे हा गोंधळ साजरा झालेला आहे आमचा वांगणकरवाडीचा. तर पूर्ण भावकीचा आमचा हा गोंधळ साजरा झालेला आहे. तर हा व्हिडिओमध्ये आमचे नासरभाई नासरभाई यांनी शूटिंग केलेली आहे आणि ते त्यांनी जो हा जो मेहनत घेऊन त्यांनी जो काय परिश्रम करून शूटिंग करून जो यूट्यूबवर टाकलेला आहे. तर मला सर्वांना विनंती आहे की त्यांनी लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा करायला विसरू नका आणि कमिटमेंट द्यायला पण विसरू नका, की जेणेकरून त्यां त्यांनासुद्धा त्याचा लाभ मिळेल. तरी हा वांगणकरवाडीचा आम्ही हा जो गोंधळ उत्सव पुऱ्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी नासरबाईने टाकलेला, त्यांना त्यांच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि असेच आमचे कार्यक्रम झाले तर त्यांनी व्हिडिओ शूटिंग करून आमचा कार्यक्रम आणि वांगणकरवाडीची शोभा वाढवावी, बस एवढंच मला म्हणायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोकण की कोकण की दुनियाला तुमचा व्हिडिओ पाठवलेला आहे पूर्ण, त्यासाठी सर्वांनी सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमच्या लोकांना पण सांगा, ठीक आहे. आणि एक चीज मी बघितलं, नोट केलं, गोंधळ म्हणजे गोंधळ झालं तुमचं, त्यामध्ये एक चीज नोट केलेली हे आहे की सर्वजण मिळून जुळून, म्हणजे जे तुम्हाला वर्षा वर्षा पण भेटत नाही ते सर्व लोक एकमेकाला भेटतात आणि सर्व आनंदी आनंदी राहतात, आनंदित राहतात आणि लय एन्जॉय करतात.
बरोबर आहे.
हे चीज बघितलेले आहे. चला मग, धन्यवाद.
धन्यवाद.
व्ह्युअर्स, आज मी तुम्हाला वायंगणकरवाडी पंचनदी यातला गोंधळ कार्यक्रम दाखवला, कारण मना इकडे आमंत्रण होता. आम्ही लोक आमंत्रणात आलो आणि काय काय यांच्या गोंधळात चालला ती मी सगळा तुम्हाला दाखवलो आहे. ते मला कॉमेंट्सला सांगा कैसा वाटला, कैसा लागला तुम्हाला. कारण आपल्या कोकणात काय काय होते, हर समाज, हर मजहब, हर त्याचे लोकांचा मी व्हिडिओज टाकता की आपले लोक कैसे कैसे कल्चर आपल्या इंडियाचा कैसा आहे, संस्कृती कैसी आहे, सगळ्यांचे अलग अलग तरीके आहेत आणि एकसोबत युनायटेड होतात आणि एन्जॉय करतात.
काय ते?
ते सगळं तुम्हाला मी दाखवत आहे, ते बघा आणि एन्जॉय करा. अल्लाह हाफिज.